हॅलो मंडळी, दुपारच्या बातम्यांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पाहिलंच असेल की सकाळ सकाळ सुरुवात महास्नानाने झालेली आहे. मिशे, मला तुला एकच सांगायचं आहे बाई, मला नको ना काकूंचा चेहराची वाट लावायचा चान्स देऊस. तुझं असेच चाळे चालू राहिले तर पुढे मागे मला थंबनेल बदलावं लागेल आणि मला जे नाही करायचं आहे त्याला तू करायला मजबूर करतेस. सो बाय, सुधर ग. चार डॉलरसाठी आईला विकायला काढलीस ग पोरे. ह्यावर डिटेल पॉडकास्ट येईलच, ऑफकोर्स येणारच आहे, पण आज नाही. एकदा यांचा सोहळा काय तो कंप्लीट होऊन जाऊ दे आणि नंतरच आपण एक दणदणीत पॉडकास्ट घेऊन येऊ यावर. आज मला फक्त इतकंच बोलायचं आहे की आपल्या हिंदू धर्मानुसार अशा प्रकारची आंघोळ फक्त तीनदाच घातली जाते. एकदा लहान असताना म्हणजे जन्म झाल्यावर, एकदा आपल्या लग्नाच्या वेळेला हळदीच्या वेळेला वगैरे ती घालतात ती, आणि एकदा आपण मृत्यू पावतो त्यावेळेला, किंवा जर स्त्री असेल आणि तिचा नवरा गेला तर त्या स्त्रीला पूर्ण आंघोळ वगैरे घातली जाते तेव्हा. सो ह्या प्रकारे तीनदाच अशा प्रकारचं स्नान केलं जातं आणि त्याला एक्सेप्शन फक्त आपण कुंभमेळा म्हणू शकतो किंवा गंगा स्नान म्हणू शकतो किंवा जे पवित्र स्नान जे आपण म्हणतो, आपल्या पवित्र नद्यांमध्ये आपण एक डुबकी घेतो, ते एक्सेप्शन आहे. बट अदर दॅन that असला प्रकार केला जात नाही. आणि मला आश्चर्य वाटतं ह्यांच्या घरात कोणालाच हे वावगं वाटलं नाही. अगं बाई, स्पा घ्यायचा होता, एवढी तू मोठी ब्युटी पार्लरवाली आंटी, एवढं नाही तुझ्या आईला अफोर्ड करू शकत तू? आणि काय त्या मुली हात धरून अशा घेऊन येतात जसं काय आयशीला आता हळद हळदीलाच बसवतायत, लग्न बिग्न लावणार आहेत जसं काय तिचं नवी नवरीच. बघा माझी मम्मी कशी छान बसली आहे, अरे काय छान बसली आहे, कुठे पण छान छान. ती एक वहिणा पण छानपैकी असं करून घेतलंय आणि ती बोंबल पण, मी म्हटलं नाही बोंबलीपासूनच सुरुवात झाली आहे. हे बोंबलीचे डायलॉग आणि हे बोंबलीचे सगळी पैदाईस आहे, ही घाण इकडे आली आहे यूट्यूबवर. आणि तिचं तर काय आता बोलली असती, म्हातारीची बुद्धी साठी बुद्धी नाठी झालंय. मला इतकंच सांगायचं आहे की आता आवर्त घे मिशे, नाहीतर ह्याच्यानंतर जो पॉडकास्ट येणार ना तो खूप खतरनाक येणार आहे आणि तेव्हा मी बघणार नाही आहे मागे पुढे. जर समोरच्याने लाच सोडली ना तर मग मी पण मोकाट सुटते टक्की टिक्की करायला. टक्की टिक्की टक्की टिक्की टक्की टिक्की. बाद में ना कहना मिशे, पहले दे दूं वार्निंग. टक्की टिक्की चलेगी जब तक तू रुकना जाए डार्लिंग.